हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आत्ता आम्ही चाललेलो बाहेर कामानिमित्त. तर मुंबईहून आल्यापासून आम्ही काय तिकडे गेलो नव्हतो, त्याच्यामुळे आता जायचं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता आहे ना समीक्षाने डोक्याला एवढा ताप दिला होता ना, एवढा म्हणजे एवढा का मी घामाघूम झाले तिला आवाज देऊ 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 देऊ, पण ती काय पोरगी ऐकायचं नाव घेणार. अख्खा गाव गोळा झाला असेल पण हिला काय ऐकायला येणार. आ एवढी निवांत झोपली का नाही, एवढी निवांत. मी तिला म्हटलं आता आम्ही गेलो होतो बाहेर, ते काम होतं म्हणून गेलो होतो बाहेर, तर म्हटलं समीक्षा तू थांब, आम्ही येतो जाऊन लगेचच. तरी पण आम्ही किती तासात आलो, एक तासाभरात तर आलो पण ना. आणि आलोय तर दरवाजा उघडतोय तर दरवाजाच उघडा ना, किती वेळा ठोकली, किती वेळा दरवाजा ठोकतोय, अजिबातच उघडा ना. आम्हाला टेन्शन की काय झालं आणि काय नाही आतमध्ये. आणि मला आयडिया होती, कारण गेल्या वेळ वर्षी पण तिने असंच केलं होतं, जेव्हा आम्ही तिकडच्या रूममध्ये होतो ना, सगळे एकत्र होतो तेव्हा बघा, तेव्हा आईने आईंना टेन्शन आलं तर नुसतं दरवाजा ठोकून ठोकून फार येडे व्हायची वेळ झाली होती. तसंच हिने केलं. मग मला पण वाटलं की हिने आहे ना निवांत झोपली असेल आणि आपला आवाजच हिला जात नसेल. त्यात टी व्हीचा आवाज एवढा वाढवलाय ना, त्याचा व्हॉल्यूम एवढा वाढवलाय, मोठा केलाय का नाही, एकदम बाहेरपर्यंत आवाज जातोय. आणि ही निवांत झोपली आणि बाहेरनं आम्ही आवाज देतोय, दरवाजा ठोकतो, ते हिला कुठं ऐकायला येणार आहे एवढा आवाज म्हटल्यावरती. आ एक अर्धा तास आम्ही वाजवत असेल समीक्षा समीक्षा, ते सगळे मित्र मैत्रिणी गोळा झाले सगळे. होय, कशी सवय पुरीची बघा.
लय बेकार सवय.
असं जर परत केलं की दोनदा झालंय तिचं असं करायचं.
चांगलं नाही ना ते. समोरचा माणूस
रात्रीची एवढी बिंदास झोपत नाही ती, रात्रीची झोपणार नाही अजिबात बिंदास एवढी. शाळेत जाते तर सकाळी पाचच्या आधी ते अलार्मला वाजायच्या आधीच जागी होती. आणि दिवसा एवढी बिंदास झोपती, एवढी डेंजर झोपती का नाही, तिचं झोपणं लय डेंजर आहे बाबा. आता आई असताना आईने ते टेन्शन घेऊ घेऊ म्हणले असता, आयु काय झालं पुरीला आणि काय नाही झालं, असं झालं असतं.
समोरच्या माणसाला टेन्शन येतं ना असं दरवाजा.
होय अय काय वाटतंय का ना तुला ह्याबद्दल? तर काहीच नाही कळलं, आम्ही
काय?
कुशाल मोबाईल घेऊन बस.
दरवाजा वाजवत होतो नाही कळलं.
नाही, मला जाग आली, मग मी बघते का ओरडतेत म्हटलं तुम्ही.
मग मी उलटे तर सगळे आहेत.
मग सगळे होतो का ना आम्ही. मग मी काय केलं, म्हणलं इथं टीव्हीचा आवाज, मग काय ते पुरी सगळा गोळा झाल्या, काकी काय झालं, काकी काय झालं.
तुझ्या मैत्रिणी तुला आवाज देत होत्या बाहेर. तुला शेजारी
म्हणले समीक्षा आवाज आवाजच द्यायना आणि दरवाजा उघडा आणि टीव्हीचा आवाज जाम वाढवलाय.
एवढी तुला जाम झोप लागली.
सगळेजण टेन्शन मध्ये, इकडून ह्या खिडकीतून ह्या खिडकीचा ह्यो पडदा जो आहे ना तो पण असा लावून घेतलाय. घरामध्ये अंधार करून ठेवला नाही, लाईट होती, लाईट लावली होती आणि पडदा लावून घेतलाय, दरवाजा पॅक करून ठेवलाय, टीव्हीचा आवाज वाढवलाय मस्तपैकी आणि निवांत झोपली. पुरी मला सांगतात तिकडून आवाज द्या, तिकडून आवाज द्या, आम्ही कवाचा आवाज देतोय पण उघडा ना दरवाजा. आणि मग मला आयडिया आली की म्हणलं आधी वॉचमॅनकडे जाते आणि म्हणलं आधी घरातली लाईट घालवते, जोपर्यंत तो टी व्ही बंद नाही होणार तोपर्यंत हिला ऐकायला नाही येणार आपण दरवाजा ठोकतोय ती. आणि मग ती लाईट घालवली आणि मग तिला वाजवायला लागलं, दरवाजा वाजवला तेव्हा तिला ऐकायला आलंय. आहे का नाही, बरोबर ना? गरम पण झाला असेल लगेच, मग तेव्हा ती उठली, नाहीतर आज आम्हाला बाहेरच होतं.
बाहेर तुझ्यामुळे थांबावं लागलं असतं म्हणजे एक तास.
हम्म.
लय येडी पोरगी, लय येडी. काय हसती काय माहिती, तिचं तिलाच पटतं हसते काय करते. एक तर मला दमून आलेलं असं, मला डोकं दुखायला लागलं ओरडू ओरडू एवढं जोर जोरात. चांगले होते मी आहो, डोकं दुखायला लागलं माझं ओरडून ओरडून जाम. असली ही पोरगी समीक्षा झोपते कुशाल झोपते. आता एवढ्या लाऊड आवाजामध्ये तिला झोप कशी लागली हे म्हणते मी.
एवढं जोरा जोरात ओरडत होते तरी तुला आवाज ऐकू येत नाही.
बघा की एवढा जोर जोरात अख्खे जण ओरडत होते, एक जण पण नाही, सगळेच ओरडत होते, सगळे समीक्षा समीक्षा सगळे ओरडत होते, तरी तिला आवाज जाईना. झोप झोप कशी लागली काय येडी. असंही गोंधळ घालून ठेवती येड्यासारखे. भांडे बिंडे घासून ठेवलं तो का, भांडे बिंडे घासले अशी करते येड्यावानी. डोकं माझं डोकं दुखायला लागलं तिने असं जे केलं ते.
आम्ही टेन्शन मध्ये आलो.
खा पाणीपुरी खा, तुला पाणीपुरी आणली, खा आता. तू एवढं काम केलं ना छान, त्यासाठी तुला पाणीपुरी आणली, खा.
तो पराक्रम गाजवला चांगला.
बघा फणस खा धर.
बरं,
नाही म्हणजे
फणस आवडतं ना, बिया आवडतात ना फणसाच्या. त्या दिवशी कसं लागलं
त्या दिवशी मैत्रिणीने दिलेलं बरोबर खाल्लं.
माणसाच्या बिया
ते गोड होत आहे ना.
बघा की. तर असं समीक्षाने घातला होता धिंगाणा. आई असतं ना आई इथं, आईने लई जास्त टेन्शन घेतलं असता, म्हणलं त्या पोरीला काहीतरी झालंच वाटतं. गेल्या वेळेस तसं झालं, म्हणलं पोरीला काहीतरी झालंच वाटतं, आतमध्ये चक्कर येऊन पडली का कशी पडली का कशी पडली का माहिती.
असं बोलल्या.
हम्म
नको त्या शंका येतात ना माणसाच्या मनात.
उघडानाच म्हणलं मग काय करायचं.
मग नको ते विचार येतात, बाबा का उघडत नाही पोरगी इतका वेळ. तुझं दाखव आता मोबाईल.
या फणस खायला.
नाही बघू दे मला.
ए हे झोपले ना आता मोबाईल घेतो दाखव. आमच्या डोक्याला ताण दिला.
हे बघा, हे बघा कसं होतं, हे बघा.
हो, बघा ना. बघा की.
एक तर आम्हाला त्रास दिला एवढा.
झोप लागली.
पप्पा सुद्धा वाईट लागले, म्हणलं काय झालं तिला, ते सुद्धा आले खाली, आहे की नाही? तर चला, असं ची करामती करत राहणार आहे, असं तुम्हाला मी दाखवून हिच्या करामती. बरं झालं ते रे रेकॉर्ड नाही केलं मी, बघा ही काय करते म्हणून. येड्याचा गोंधळ घालून ठेवला होता हिने. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सांगा आता परत असं करणार नाही.
नाही करणार.
हं?
नाही करणार.
झोपणार फक्त येडे. Bye bye.